नेते छत्रपती उदयनराजे भोसले साहेब यांना या ठिकाणी कमळ या चिन्हावर दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीनिमित्ताने त्यांना संधी संधी देण्यात आली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. पक्षाचे नेते आदरणीय महाराष्ट्राचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आणि अमितभाई शाह, जे पी जी नड्डा यांनी सातारकरांच्या भावना समजून त्यांना या निवडणुकीमध्ये कमळ या चिन्हावरती संधी दिली, त्यांचेही आभार मानतो. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, म्हणजे या तिघी नेत्यांनी महाराज साहेबांच्यावरती, सातारकरांच्यावरती विश्वास ठे ठेवून कमळ या चिन्हावरती त्यांना संधी दिली, त्यांचा आभार मानत असताना आजची पत्रकार परिषद ही जवळपास परवा मी या निवडणुकीमध्ये शर्यतीमध्ये होतो. मी माझी इच्छा व्यक्त केली होती, परंतु इच्छा व्यक्त केल्यानंतर महाराज साहेबांना संधी मिळाल्यानंतर माझी प्रत्यक्षात भेट होऊ शकली नाही. नक्कीच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून फॉर्म भरण्याची संधी मला त्यावेळेला आठवड्यामध्ये एक व्हिडिओ सर्क्युलेट झाला, तो म्हणजे तुतारी आणि शौचालय. आता मी मागच्या वेळेला शब्द वेगळा वापरला होता, परंतु काही चांगल्या पत्रकारांच्या सूचना आल्या, काहींनी सूचना केल्या की साहेब तो शब्द जर अश्लील आहे तर तुम्ही शौचालय विभागाला ऑर्डर्स दिलेले आहेत. आणि या घोटाळ्यामध्ये ते एकटेच नाही आहेत, यामध्ये या जिल्ह्याचे बाळासाहेब सोळसकर जे चेअरमन म्हणून कार्यरत आहे ते याचे प्रमुख आरोपी आहेत. आता कधी कधी राज्यकर्त्यांना मला असं वाटतं की आपल्या पोलीस यंत्रणेला, गृह विभागाला हायकोर्टाने आदेश दिल्यानंतरही पणन विभाग का लवकर याच्यावरती काढत नाही, कारवाई करत नाही आणि याच्याबद्दल का कारवाई होत नाही पोलीस यंत्रणेकडं, हे आत्मचिंतन करण्याची गरज आहे. परंतु मला अपेक्षा आहे की त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या टप्प्याटप्प्यामध्ये अजून चांगल्या पद्धतीने बाहेर येतील आणि फॉर्म माघार घेण्याची जी वेळ आहे त्यांनी कुठेतरी भाष्य केलं, जर माझं घोटाळ्यामध्ये काही संबंध असेल तर मी त्या ठिकाणी अर्ज भरणार नाही, पण त्यांनी तो अर्ज भरला होता. आता अर्ज माघार घ्यायच्या अगोदर जर त्यांच्या मनामध्ये कुठेतरी आत्मचिंतन करून, आत्मपरिश्रम करून काय ते झालं तर त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. परंतु या निवडणुकीमध्ये त्यांनी जे चांगलं